नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ अतिशय स्पेशल होणार आहे, कारण आज आपण आलेलो आहे नाशिकमध्ये सुरू असलेल्या India's premier agriculture expo म्हणजेच krishithon या कृषी प्रदर्शन बघायला लेमध्ये आलेलो आहे आणि पहिल्यांदाच आपल्याला कांद्याचं बियाणं अं, भेटलेलं आहे. बघू शकता.
टोटली पाच व्हरायटी आहे. अं, काही लालच्या आणि उन्हाळ्याच्या व्हरायटी आहेत. तर आपण बघू शकता की इथे सगळे सॅम्पल आहेत. हे हे जे तीन दिसत आहेत हे उन्हाळी व्हरायटीत. आता हे जे कांदे आहेत हे जवळपास मार्च मध्ये हार्वेस्टिंग झालेले आहेत. आता नोव्हेंबर चालू आहे, तर हे तुम्ही बघू शकता ते अं, त्याची क्वालिटी वगैरे.
क्वालिटी टिकून आहे, म्हणजे शेल्फ लाईफ टिकून आहे त्याची.
हो. हा, कारण ही जी व्हरायटी आहे, आपण जे अं, गुलाबी नावाने विकतो, ओम गायत्री नर्सरीच्या नावाने रोपं विकतो, हे जे आहेत. आणि लालमध्ये पण आहेत, नाशिक लाल आहे, बलवान आहे. हे पाय, हे जे आहेत, आता ही व्हरायटी आणि हा त्याचा कांदा आहे. हा जवळपास सगळ्या सारखाच कांदा आहे.
बरं, हा रेड Onion आहे आणि रेड Onion बलवान, ओम गायत्री बलवान बियाणे.
हो, हा नव्वद दिवसाचा. हो, नव्वद दिवसाचा कांदा आहे.
नव्वद दिवसांचा का?
नव्वद दिवसाचा.
बर, नव्वद दिवसांमध्ये हार्वेस्ट झालेला आहे का?
हा, नव्वद दिवसाचा.
ओके.
हा, हो, खरीपचा आहे.
खरीप खरीप हंगामातला कांदा आहे, नव्वद दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आलेला आहे तो. त्यांच्याकडे जे ओम गायत्रीचे जे आहे बियाणं, त्यांच्याकडे उन्हाळा आणि लालमध्ये अं, बियाणे आहे. तर उन्हाळीमध्ये गुलाबी बियाणे आणि लालमध्ये नाशिक लाल या नावाने, तसेच नाश कांदा बियाणे बलवान या नावाने बियाणे उपलब्ध आहे.
नाही, आता संपलंय. दोन हजार.
बघू शकता इथं ड्रिप इंडियाचे जे इरिगेशन सिस्टीम आहे त्यांचे स्टॉल लागलेले, रेन पाईप आहे. अं, इथे श्री उमिया या कंपनीचे जे रोटावेटर आहे, रोटावेटर आहे, नागर आहे. इथे फायटोट्रॉन कंपनीचं सेल लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फायटोट्रॉन जे आपण हे विनिन, टुलिप वगैरे वापरतो ते फायटोट्रॉन कंपनीचे आहे. रसिक. इकडे बघू शकता ट्रॅक्टरांचे स्टॉल लागलेले, महिंद्राचं ट्रॅक्टर आहे इथं, स्वराजचा स्टॉल आहे इथं, बघू शकता. नागर पण आहे, बघू शकता तुम्ही. स्वराजचा नऊशे त्रेसष्ट मॉडेल नंबरचा ट्रॅक्टर आहे, फोर बाय फोर ट्रॅक्टर आहे. तसंच इथं मित्र कंपनीचं जे एरोटेक टर्बो सहाशे लिटरचं जे ब्लोअर आहे ते लावलेलं आहे, बघू शकता. सोबत ट्रॅक्टर आहे target स्वराजचा. फवारणी यंत्र आहे, बघू शकता. याद्वारे आपण सोयाबीनवरती फवारे मारू शकतो. किती किती फूट अं, लांबी आहे? बत्तीस फूट का? बत्तीस फूट लांबी आहे, बत्तीस फुटापर्यंत आपण हे फवारा करू शकतो. आणि याचं मायलेज कसं आहे?
तासावर का? तासाला किती लिटर लागतं? एक लिटर. एक लिटर ताशी डिझेल लागतंय, बघू शकता तुम्ही. टाकी किती लिटरची? सहाशे लिटर. सहाशे लिटरचा टँक आहे आणि बत्तीस फुटापर्यंत आप अं, जे फुलं आहे ते पसरलेले आहे, बघू शकता. बघू शकता, एक नवीनच यंत्र आहे. बघू आपण हे काय यंत्र आहे. मित्रांनो, हे जे आपण लॉन वगैरे शेती करता काही शेतकरी, तर ते लॉन कट करण्यासाठी किंवा पठारी प्रदेशावर जे गवत उगलेलं आहे ते गवत कट करण्यासाठी हे जे वापरलेलं जातं. खालून याला ब्लेड आहे, आर्म आहे आणि त्याला ब्लेड लागलेले, तर ते कट करता. आता शक्तिमान कंपनीच्या रोटावेटर्स लागलेले वेगवेगळ्या साईजमध्ये. हे मकई कट करण्याचं यंत्र आहे, जे आपण मुरघास बनवतो जनावरांसाठी, त्यासाठी वापरण्यात येतं. ट्रॅक्टर इथं जॉईंट केल्यानंतर इथनं मकईचे जे तास राहतं ते मकईचं तास कट करत आणि इकडनं ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये मकई पडत असते. बी के टी कंपनीचे जे टायर्स आहे त्यांचे स्टॉल लागलेले बघू शकता. ते यंत्र चाळणी यंत्र आहे, ऊस ऊस अं, पिकासाठी वापरण्यात येतं.
ऊस पिकासाठी बांधणीसाठी आणि चाळणीसाठी यंत्र आहे.
ऊस पिकासाठी का? बांधणी आणि चाळणी का?
हा, बांधणी आणि चाळणी.
बरं बरं. आता electrictractor लागलेला आहे. मेन अट्रॅक्शन आहे इथलं electrictractor आहे.
एक्स पंचेचाळीस ही एक मजबूत अडतीस पॉईंट चार किलोवॅट तास बॅटरीद्वारे समर्थित आहे. सर्वोच्च सुरक्षा मानकांना प्रमाणित एकशे छप्पन्न ही सुरक्षा
शकता ट्रॅक्टर. किंमत किती आहे ट्रॅक्टरची? हा, बघू शकता.
ऑफर करते.
दादा, किंमत किती आहे ट्रॅक्टरची? लॉन्च नाही झालेला का? बरं. अं, फॅ- अं, काय याचं वैशिष्ट्य कसं आहे?
क्रशर पाच ते सहा तास विश्वसनीय श्रेडिंग ऑफर करते.
इलेक्ट्रॉनिक
कठीण कार्य सहजतेने हाताळते.
फास्ट चार्ज आणि स्लो चार्ज. एक तासात, एक तासाच्या एक तासाच्या चार्जवर एक तासाच्या चार्जवर किती बॅटरी बॅकअप भेटतो आपल्याला?
कसली उच्च कार्यक्षमता ऑटोनेक्स्ट एक्स पंचेचाळीस आता बुक करा.
चार ते पाच तास का? आणि याच्याद्वारे काय काम करू शकतो नेमकं आपण? काय काय फवारणी का काय सर्व काम का? किती हॉर्स पॉवर जनरेट करतो हा? पंचवीस का?
पंचेचाळीस एच पी आधुनिक ऑटोनेक्स्ट electrictractor एक्स पंचेचाळीस प्रगत इलेक्ट्रिक
पंचवीस हॉर्स पॉवर जनरेट करतो, बघू शकता. लॉन्चिंग नाही झालेलं आहे अजून. electrictractor आहे, पण electrictractor आहे, बघू शकता.
मंजुरीसाठी.
जे पिंपळगाव बसवंत मध्ये आहे, मुखेड मध्ये मध अं, बसवंत मधमाशी उद्यान, त्यांचा स्टॉल लागलेला आहे, बघू शकता. काय कॅप्टन ट्रॅक्टरचे स्टॉल आहे, बघू शकता. आणि सेक्शन सी मध्ये एंटर करतोय, बघूया काय स्टॉल आहे इथं लागलेले.
बघू शकता इथं लेझर मार्किंग मशीन आहे.
एक्सपायरी वगैरह आता है ना, एम आर पी एक्सपायरी वगैरह जो हम Food पैकेट के ऊपर प्रिंट करते हैं. कोई भी Food प्रोडक्ट यूज करते हो तो आपका आइसक्रीम खाते हो, Food प्रोडक्ट के पीछे एम आर पी एक्सपायरी price वो सब लिखा होता है ना, उसके लिए हम मशीन प्रोवाइड करते हैं जो बेवरेजेस की बोतल, पानी की बोतल के ऊपर होता है. ये पूरा प्राइस इधर है ना, ये प्राइस लिखा है ना, इसके लिए सर हम इंकजेट और लेजर मशीन दोनों प्रोवाइड करते हैं. इंकजेट में हमारे सर हमारे पास है two hundred plus latest model और लेजर मार्किंग मशीन भी है हमारे पास और थर्मल जेट भी है.
तर आपण ही जे जे एम आर पी लिहिलेली आहे ती प्रिंट करू शकतो. यासाठी लेझर मार्किंग मशीन यूज होतं. इथं डेअरी मटेरियलचे स्टॉल लागलेले आहे, बघू शकता. मिल्किंग मशीन आहे, चाप कटर आहे, तसंच अ, पंप. कांदा बागायतदार इथं चायना कंपनीचं जे सीड्स आहे त्याचा स्टॉल लागलेला आहे. चायना गोल्ड लालचं जे बियाणं आहे, तसंच अ, पुना फुरसुंगी, दीपा फुरसुंगी आहे, बघू शकता. आणून घेऊ आपण या बियाण्याबद्दल. सर, माहिती सांगा ना तुमच्या बियाण्याबद्दल.
दादा, हे नक्षत्र वाण आहे आपलं गुलाबीमध्ये, अं, उन्हाळी वाण.
नक्षत्र उन्हाळी का?
तीन ते चार पत्ती येते. आज नऊ महिने झाले. या कांद्याचा कलर तुम्ही बघू शकता.
नऊ महिन्याची हार्वेस्टिंग झालेली आहे. कलर चांगला आहे अजून. नक्षत्र बियाणाचं आहे.
साठवणूक साठवणुकीसाठी तुम्हाला सर्वोत्तम आहे. जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तुम्ही साठवू शकता कांद्याला, काहीच अडचण येत नाही, सड होत नाही आणि प्रोडक्शन पण चांगलं आहे.
ओके.
एकरी सात ते आठ ट्रॉली माल निघतो.
एकरी सात ते आठ का? एकरी सात ते आठ ट्रॉली माल निघतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि रेड Onion का? लालचं बियाणं का?
लालचं बियाणं.
चायना का? Sorry, China gold.
China.
बर. ड्रोन ड्रोन सिस्टीम आहे, बघू शकता इथं फवारणीसाठी,
ड्रोन सेल केले सबसिडी.
इरिगेशन फर्टिलायझेशनसाठी आहे.
मोबाईल बेस सिस्टम पूर्ण खतं देण्यापासून तर वॉल चालू बंद करणं सगळं मोबाईलवरनं. एका ठिकाणी तुम्हाला तिथं जाऊन चालू करायची गरज नाही. तुम्हाला इंटरनेट जिथेही भेटेल मोबाईलला तिथून चालू करा. आणि एका ठिकाणी वॉल पाहिजे असं काही विषय नाही. तुमचे वॉल मोटरपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर बी राहिले, दुसरं क्षेत्र आहे बुवा, त्याला एक पाईपलाईनने कनेक्ट केलेलं आहे, ते आपण वायरलेसने कनेक्ट करतो. एकापेक्षा जास्त मोटर, एक मोटर कसं एक पाटावर आहे, एक कोदालावर आहे, त्याही कनेक्ट करून देतो आपण सगळं. फेस याच्या तीन इंची येतो, काय चार इंचीची कॅपॅसिटी आहे तुमची, एक लाख लिटर ताशी डिस्चार्जची ऑटोमॅटिक फ्लश होतो. Zero point zero one three मायक्रॉनची जाळी त्याची, त्याच्यामुळे बारीक पेक्षा बारीक डस्ट सुद्धा पुढे जाऊ देत नाही.
इथे जाम वगैरे अं, लावलेलं आहे स्टॉल जाम्सचे. सर्व स्टॉल दाखवणं शक्य होत नाही अं, कारण अं, प्रदर्शन भरपूर मोठं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता विविध अं, भाजीपाला पिकांचे व्हरायटीज आहे इथं. कांदा पण आहे.
टरबूज कॅन्डी व्हरायटी बघू शकता, साईज बघू शकता. टरबूज मेलोडी बियाणं आहे. बॅटरीचा स्टॉल आहे, बघू शकता इथं. कंपनीचं असं म्हणणं आहे का एक किलोमीटर पर्यंत हा उजेड जातो. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त प्रोडक्ट आहे. दोन किलोमीटर ही दोन किलोमीटर पर्यंत लाईट जाते. चौदा तास बॅकअप येईल त्यांचं म्हणणं आहे.
ग्लोबिम कंपनीची.
ग्लोबिन का?
ग्लोबिम.
ग्लोबिन कंपनीची बॅटरी आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता त्यांची प्राइस पण आणि कॅपॅसिटी पण दिलेली आहे.
नाशिकचं सुपर स्टॉक आहे.
नाशिक नाशिकमध्ये त्यांचं स्टोअर आहे, बघू शकता. कॉन्टॅक्ट करू शकता ज्याला कोणी घ्यायचं असेल त्याला. कंपनीचं असं म्हणणं आहे का दोन किलोमीटर पर्यंत उजेड जाऊ शकते. तसेच हिचा एक किलोमीटर पर्यंत जातो उजेड.
चार्जर आहे ना, लिथियम लीड ऍसिड बॅटरी आहे.
चार्जिंगवर आहे का?
हो, चार्जिंग वर.
द्राक्ष बागांसा दारांसाठी अतिशय उपयुक्त प्रोडक्ट आहे. क्रॉप कव्हर आहे. सर, कशी माहिती द्या ना याची.
हा क्रॉप कव्हरचा हा कागद येतो.
हो.
एकरी एक लाख सत्तर हजार रुपयाची कॉस्ट येते कागदाची. त्याच्यासोबत लागणाऱ्या इतर ॲक्सेसरीज आपल्याकडे मिळते. अँगल कॅप, एसू, इलास्टिक वायर हे सर्व भेटते. शासकीय अनुदान प्राप्त आहे.
अ, एकरी एक लाख खर्च येतो का?
एक लाख सत्तर हजार रुपये खर्च येतो कागदाचा.
एक लाख सत्तर हजार. बरं.
पण याला वायचाच प्लॉट पाहिजे ना?
नाही, तुम्ही कुठल्याही याला चालू शकता.
मंडपला करू शकतो का?
मंडपला पण करू शकतो आणि वाईला पण करू शकतो.
कस काय करू शकतो? कस काय?
अ, शासकीय अनुदान पण उपलब्ध आहे, बघू शकता.
मंडपच्या अँगलवर असं वरती सपोर्ट लावायचा.
सपोर्ट लावून ते गोल करायला.
तुम्ही इन्स्टॉलेशन पण करून देता का?
नाही नाही, फक्त मटेरियल देतो.
फक्त मटेरियल देता? आणि वाय मध्ये समजा पेपर ते अँगल वरती निघालेला असतो, तिथे पेपर फाटतो.
बर.
अँगल कॅपला त्यासाठी ही अँगल कॅप ही भेटते त्यासाठी.
आतून अँगलद्वारे जो कागद फाटतो त्यासाठी त्यांनी कॅप पण दिलेली आहे, बघू शकता.
अँगल कॅप चालते.
एक नंबर आहे त्यांचा, बघू शकता. कोरोगेटेड बॉक्सचे स्टॉल आहे इथं, बघू शकता तुम्ही.
काय बॉक्स? रॉ मटेरियल काय?
इकडे मोटरींचा स्टॉल लागलेला आहे, बघू शकता. कुबोनी kubota कंपनीचं जे सी बी आहे, बघू शकता. Small size.
H D P pipe steel आहे, स्टाईल आहे, मेटल आहे, काच आहे, ग्लास आहे, लाकूड आहे, लोखंड आहे. संपूर्ण वस्तू चिटकवता येते, लिकेज बंद करता येते. चालू पाण्यात ओल्या जाग्यात कुठलं सोल्युशन लिक्विड काम करत नाही, तर डायरेक्ट चालू पाण्यात ओल्या जाग्यात काम करणार. याला फक्त असं दहा ते पंधरा सेकंद गॅस लायटर कॅन्डलवर गरम करायचं, गरम करून डायरेक्ट लावायचं. लिकेज बंद, परमनंटली पॅक, टंकी खाली करायचं काम नाही.
जर तुम्हाला भिंतीला स्टाईलला कडी लावायचा आहे, हुक लावायचा, हँगर लावायचा आहे, भिंतीला किला मारायचं काम नाही. गरम करायचं, बॅकसाईडने लावायचं.
कांद्याच्या बियाणांचे स्टॉल आहे, बघू शकता. रेड थ्रीचा बियाणं आहे, रेड फोर, पुन्हा फुरसुंगी आहे, बघू शकता. रेड टू आहे. व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो लाल कांद्याची व्हरायटी आहे. रेड फोर, रेड थ्रीचे बियाण्यांना चांगली मागणी असते, बघू शकता तुम्ही या कांद्याला. मारुती सुझुकीचा स्टॉल लागलेला आहे, बघू शकता इथं वेगवेगळ्या गाड्या आहे, अल्टो आहे, इको आहे. युनिक bussiness आयडिया आहे, बघू शकता इथं टाक्या बन बनवायचा साचा. यामध्ये अशा ज्या टाक्या असतात पाणी स्टोअरसाठी त्या बनवल्या जातात. इथे डेमो होत असतो, बघू शकता तुम्ही. वेगवेगळे जे ब्लोअर्स आहे त्यांचे डेमो होत असतात, डेमो सेक्शन आहे, बघू शकता. आता target आहे, बघू शकता. ट्रॅक्टर फोर बाय फोर आहे आणि ॲग्रोटेकचं ब्लोअर्स आहे.
दाखवतोय का टायर
बारा फुलं आहे टोटल, बघू शकता प्रेशर. kubota चे स्टॉल आहे, बघू शकता इकडं.
या नॉलेज हो, kubota farmer है हमेशा सॅटिस्फाईड. तकनीक
सत्तावीसचा, चौतीसचा सर्व ट्रॅक्टर्स आहे इथं,
शहाणपणात kubota चा ॲग्रो फोर फाय झिरो वन याची डिझेलची.
बघू शकता इथं. आरामदायी ज्या खुर्च्या आहे व्यायामासाठी किंवा मसाजसाठी त्यांचे स्टॉल लागलेले. सोबतच इकडं टोयोटाच्या गाड्यांचं स्टॉल लागलेले बघू शकता इकडं.
अरे फ्रॉन्क्स बी ना सुझुकी ना टोयोटा.
टोयोटाची ग्लान्झा आहे. एलोराचं बियाणं आहे, बघू शकता मित्रांनो.
आमच्या आपल्याकडे
ellora गुलाबी मार्केटमध्ये आपण या अ, बियाण्याचे व्हिडिओ दाखवत असतो. या बियाण्याचा कांदा चांगला भाव जात असतो, बघू शकता तुम्ही. ellora नॅचरल बियाणे, हा लाल कांदा आहे आणि उन्हाळ कांदा आहे, बघू शकता.
आम्ही कृषीथॉन आता इथं स्वादिष्ट जेवणावर आम्ही आमचं हे घेण्यास आलेलो आहे.
खाद्यपदार्थांचे स्टॉल आहे, बघू शकता. खाण्याची पण सोय आहे.
पुरणपोळी पण आहे, बघू शकता मित्रांनो. ए काय आहे?
पुरण येते.
प्रदर्शन बघून झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.